त्याची म्हणत आहे.
हा.
राजा बोले आणि गरीब बोले.
दल हले इसके अंडरपॅन्ट नाही हिले.
बाई साहेबांना घेऊन जा होय.
मी त्यांचा विचार घेतो. देणार आहे सुपारी तुलाच देणार आहे. हा मा लगीन होणार आहे. महाराजांनी सांगितलं जा बाई साहेबा संग लग्न करून टाक आणि तिला झालट्याला घेऊन जा तुझ्या महालामध्ये. असा दिवस उगवला असं मला वाटलंच नव्हतं. अहो एक तर आपण काय नाही बाबा, अंधारातही दिसत नाही उजेडातही दिसत नाही, आणि राजाच्या राणी संग बायको लग्न करायला भेटतंय म्हणल्यावर माझं काय सोन्या पिवळं झालं माझं. बाबा इकडून महाराजांचं परमिशन भेटलं, पण आता बाई साहेबाचा विचार घ्यावा लागल. हे जर हाव म्हणून राहिले त्यांनी चप्पल काढली मग काय करायचं? नको, विचारून घे पहिले. चला बाई साहेब,
अरे शिपाई, अरे आज लयच आनंदित वाटतो.
बाई साहेब थांबा, माझी एक वस्तू राहिली.
काय रे
लग्नाचा शेरा आहे, पगडी पगडी.
शिपाई, अरे आज लयच आनंदित दिसतो तू.
हा आजच्या सारखा आनंद तर कधीच नाही झाला.
खरं की काय?
हो पवन झालता, पवन झालता तेव्हा विनोद झाला नाही.
पगार वाढून दिला असं नाही?
एवढा पगार नाही हो बाई, पगार वाढून वाढून किती देते महाराज वाढून?
नाही
500 नाही तर 1000.
असं?
हा काय वाढते महाराज पगार?
अरे मग लयच आनंदित दिसतो आज.
त्याच्यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट ही.
कपडे बिपडे बी भारी भारी घातले आज
इस्त्री करून आलो, इकडे बसलो होतो जरासं, त्याच्यामुळे आड्या पडली अशा, नाही तर इस्त्री करली आपल्या.
ए पण मग मला एक म्हणायचं, आनंद झाला कशाचा तुला?
कशाचा आनंद व्हायचीच गोष्ट आहे बाई.
हम्म. ए सांग ना मग.
पण नका तुम्हाला राग बिग आला तर मग विनाकारण वाद होऊन जाईल.
अरे पण एवढा आनंद झाला, मला काय राग येणार आहे त्याच्यात?
सांगा वाटतं, पण मग तुम्हाला जर कधी अवघड लागली गोष्ट तर मग राग येईल ना तुम्हाला.
अरे राग यासारखं बोलशील ते येईल.
बाबू मग सांगू का नको?
सांगून टाक, सांगून टाक या बाय, पोटात ठेवायचं नाही.
हो गॅस होतो.
हा नाही चिखल होतो, गारा होतो.
हो अक्का सांगू? अरे बाब सपोर्ट करा ना कोणतरी.
पक्का विचार करायचा.
अक्का महाराज काय म्हणे माहिती का?
हम्म. काय म्हणले?
जाऊ द्या, हिंमत करावं लागेल. हिंमत केली तरच किंमत होती माणसाची, नाही तर काडी कसपट समजते लोक. हा एवढं सोन्या पिवळं होणार आहे, खायला आर होईल नाही तर पार होईल. हा एवढं 2-3 ऑपरेशन मधून वाचले, आता गेलो म्हणजे काय कसपट पडायचं. बाई साहेब ठीक आहे सांगतो.
काय रे? हा सांगून काय म्हणले?
महाराज काय म्हणे माहिती का? जा म्हणे, आणि तुझी जी बाई साहेब आहे ना, म्हणजे तुम्ही हा म्हणजे तुमच्याबद्दल येडवाकडे नाही हो, गोड बोलले.
काही बोलले ते येडं माझ्याबद्दल काही बोलले नाही? असं का?
जा म्हणे तिच्या संग लग्न कर आणि तिला.
हा काय शिपाई इकडे ये.
अयो का आलं इकडे ये?
आला का?
हा एक पट त्या आणि त्या दुप्पट तुम्हीच होडा मला.
इकडे ये.
नाही बाबा मारशान तुम्ही.
आला का?
अयो मी म्हणत होतो तुम्हाला राग येईन म्हणून.
काय म्हणले महाराज, काय म्हणले?
मा डबल नका बोलायला लावू ना, तुम्हाला परत डबल राग आला डबल मारशान तुम्ही.
मग इकडे ये, समोर.
नका ना, चुकलो असेल माझं.
तुला महाराज काय म्हणे? बाई साहेबासंग लग्न कर.
हो
माझ्या मनातलं बोलले.
काय
घाबरू नको.
काय
अरे ते माझ्या मनातलं बोलले. अरे झाले 6 महिने तसं महाराजांचं माझे cut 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 चालू आहे घरात दोघांचे.
ते माहीत पडलं मला त्यांच्याकडून.
नाही सांगितलं तुला.
म्हणजे तुम्हाला हे मी बोललेलो असंच तुमच्या मनात होतं?
अरे काय सांगू शिपाई तुला, अरे 12 आणि 12 24 वर्षापासून तू ड्युटी करतो ना, तेव्हापासून माझा डोळा आहे तुझ्यावर.
हो हो हो. काय 24 वर्षापासून तुमचा डोळा आहे?
हो
हा डोळा मला दिसला कस काय नाही? नाही मला कस काय दिसन?
तुला कसं दिसत?
मी आसराब माणूस, काम करायचं आपलं खाली पाहून काम करायचं, काय डोळ्यात डोळे घालीत बसायचं, त्याच्यामुळे डोळ्याकडे ध्यानच नाही गेलं.
हा लय गरीब नाही.
हा त्याच्यामुळे मला दिसलं नसतं. म्हणजे तुमच्या मनात आहे.
हो हो मनात म्हणजे पण काय सांगू तुला, 24 वर्षापासून माझ्या ध्यानात आहे, पण मी बोलून दाखवलं नाही.
पण बाई बोलायचं असतं ना
नाही आता तेव्हाच बोलले असते.
एवढे दिवस काल वाया गेले असते पण बरं जाऊ द्या, देर आहे दुरुस्त आहे.
हा हा एवढं बरोबर आहे. काय
आता आलं ना रेंजमध्ये आपण.
लक्षात आलं आता माझ्या, मला पटतं म्हणजे.
हा तुम्हाला पटतं ना, म्हणजे मी सांगतो ते तुम्हाला आवडतं समजा.
हो हो हो
पण बाई हे बा आज ना उद्या आता लग्न होणार आहे, माझा होकार तुमचा होकार, महाराजांनी सांगितलं ती संग लग्न करून घे, आपलं लग्न होणार.
बरोबर. हा
वर्ष 2 वर्ष आपला संसार चालेल.
खरंच
तसं वर्ष 2 वर्ष गोडीतच राहतं कोणाचं बी, पण नंतर नंतर इटले आणि होतं.
सगळ्याच होत होत.
आणि मग तुम्ही म्हणशाल तो मग पटत नाही, मग असं तसं. काही गोष्टी बाई, दोनच गोष्टी फक्त तेवढे मला क्लिअर करून घ्यायचे.
कोणत्या? ए बाई नको म्हणू.
अजून तांदळाचा फटका बसू तर म्हणू द्या, मग डेअरिंग होईल का, हिंमत तरी होऊ राहिली का मग एवढं विभाग मग आता इकडून असं तर कापर चालू आहे बाई, पण आता हिंमत करून बोलू राहिलो, कल्याण होणार आहे म्हणून.
नाही नाही बाई म्हणायचंच नाही मला. घाबरू नको घाबरू नको. हा खंडोबा पावला तुला, नाक घासणी कर.
हे पा खरंच पावला. अरे फोटो द्या असे मोबाईल, आयफोन घेईन मी 1200 रुपयाचा. राजाचा आता राज एवढा राजकारभार येणार माझ्या हातात.
हो हो हो.
हो कोणी घेऊ नका माझा आहे.
आणि मी काय सोपं सोडीन का?
मग हा हे पा मला काय सांगायचंय, माझ्या दोन गोष्टी तेवढे जर तुम्हाला मान्य असल्या तर मग आपलं लग्न आणि संसार आणि प्रपंच सगळं सुखान चालणार आहे.
घेईनच ना त्याच्याकडून काही बी. हा काय बरोबर, मनातलं सगळं काही सांगून टाकायचं मग.
पहिली गोष्ट, हा सगळं सांगायचं, मनातलं ठेवायचंच नाही आपल्याला.
हा कोणती?
पहिली गोष्ट, मी रंगाना असा काळा आहे बाई.
बस एवढंच.
उद्या सकाळ लग्न झाल्यावर तुम्ही म्हणू नको तू असाच आहे तू तसाच आहे. आता तू ठीक आहे समजा हाय सुरुवातीला गोड गोड, पण नंतर असं व्हायला नको की तू काळा आहे मला तू पटत नाही ना आपलं जमत नाही.
हे बघ शिपाई, असं मनात काहीच आणू नको.
हा हा सांगितलं नाही
आणि आजपासून तुला शिपाई म्हणणार नाही. हा असा विचार तू मनात आणूच नको.
मग
रंगाने काळा आहे ना, बस एवढंच ना.
हो हा
अरे बाबा पंढरीचा पांडुरंग दिसतो मला तू.
काय मी पंढरीचा पांडुरंग काय बोलते काय?
हो हो नाही खरंच ना,
अरे येणं कारण इतक्या दिवसात मी जीवाला खात होतो, आपण असं काळं मुचूक, आपल्याकडे कोणी पाहत नाही, आपल्याला कोणी भाव देत नाही, आपल्याला कोणी व्हॅल्यू देत नाही, आणि तुमच्या नजरेत माझ्यासाठी एवढी मोठी म्हणजे मी पंढरीचा पांडुरंग.
पंढरीचे पांडुरंग
अरे वा, माझं काळीज असं सुपाणी राहिलं भाई.
होणारच होणार.
वा एक गोष्ट तुम्हाला मान्य आहे, दुसरी अजून एक गोष्ट आहे, माझी अशी दाढी बाई बोकड्या.
हो कोणती?
हा सांगितलं आधी कडू नंतर गोड.
दाढीचा विषय.
हो
दाढी तर हाती आवडती मला.
काय
शिवाजीराजाचा मावळा दिसतो.
छत्रपतीचा मावळा टकला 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 टकला.
हो
म्हणजे दाढी असली चालते तुम्हाला?
चालते चालते.
म्हणजे जसं मी छत्रपतीचा मावळा दिसतो.
शिवाजी राजाचा मावळा.
हा.
हो.
बाई, म्हणजे रंगाशी तुम्हाला काही घेणं देणं नाही, दाढीचं बी तुम्हाला काही अडचण नाही.
काहीच घेणं नाही. दाढी तर लय आवडते आपल्याला.
वा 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 वा, मग तर देवच पावला.
ऐक नको.
हा, मग एक काम करा, आता जसं तुम्ही तयार झाले ना, मला अजून काही कामं राहिलीत बाकी.
काय? हो. कोणते? आता लक्ष्मी चालून घरी येऊ राहिली ना, डवलायचं नाही ना.
बाई तुमचं म्हणणं बरोबर आहे, लक्ष्मीगंज चालून येऊ राहिली, पण बांधावर म्हसोबा आहे, त्याला काही मानपान द्यावं लागेल.
हा. मसोबा ते कोण?
अहो, तो म्हसोबा नाही बांधावरचा, ही आपली महाराजांची गोष्ट चालली.
आता परत महाराजांकडे जायचं आणि महाराजांना जर नाही म्हणले तर?
एकदा पुन्हा विचारू द्या, मग दिल तुट जाएगा मेरा. ती जे व्हायची ते होईन बाई, पण मला पुन्हा एकदा एक शब्द भर विचारून येऊ द्या.
बरं बरं चालेल.
लगेच येतो लगेच. हा ना, अजून हळद लागायची.
अरे
महाराज माझा नमस्कार.
हाय आशीर्वाद. अरे तू अजून इथं काय करू राहिला?
पण ते नाही का जे पहिले ना आपला विषय झाला होता ना, त्याच्याबद्दल मी तुम्हाला हे बा कान धरून माफी मागायला आलो.
हा बर. काय?
माझ्याकडून चुकून शब्द निघाला. तुम्ही जे म्हणताय ना लग्न करून घेईन तिला घेऊन जाई, एवढं करून सांगू नका महाराज.
अरे बाबा, मी तुला काय सांगितलं?
काय?
तू जर बाई साहेबांना घेऊन गेला नाही, तुला मरणाचा मार देणार,
हा, अरे बापरे, म्हणजे नाही केलं तरी मारणार.
मार देणार.
म्हणजे माझ्याला करून मेलेलं बरं ना मग, म्हणजे तुमची काही हरकत नाही का बरं?
अजिबात नाही. हा.
नक्की
अरे बाबा, मी तुला सांगितलं ना, हा लग्न कर, घेऊन जाय.
करू बाई साहेबांचं लग्न? द्या ना मग वाटी लावून. अरे बापरे, अरे दोन तोंडे झाले दोघंचे दोघं. हा,
नाही का
अरे
अयो
इथंच खातो मी, इथं तुला करू राहिला.
अरे तुला काही अक्कल वाटली पाहिजे.
मैच अक्कल का
अरे आमच्या हाताखालचा शिपाई ना तू, इकडे ये.
मग पटला कसा तुम्हाला? का आला टोले आला?
अरे तुला अक्कल वाटली पाहिजे. अरे ज्याचा खावा मीठ त्याचं काम करावा नीट, ज्याची खावा पोळी
त्याला गड्ड्यात लोटव नीट. हो, त्याच्या घरावर करा होळीन बसा शक.
त्याची वाजावी टाळी, ज्याचा खावा ठोंबरा
त्याचा खंदून फेका उमरा.
अरे त्याचा राखावी उमरा.
असं करायचं नसतं.
अरे
येदोळ येदोळ मी असं अंत करून तुम्ही बोलत होतो, मला असं लपून छपून चालतच नाही बिलकुल.
तुला काही अक्कल वाटली पाहिजे.
हा, सांगितलं होतं रंगानं काळा आहे म्हणे पांडुरंग दिसतो.
हा
म्हणलं सांगितलं होतं दाढी वाढलेली का तर म्हणे छत्रपतीचा मावळा दिसतो. हा, आणि आता पलटून गेल्या. ए बेवफा,
इकडे ये, तुला दाखवते बेवाफा काय माझे. अरे अरे आमच्या हाताखालचा नोकर ना तू.
इथं काळजाचे तुकडे तुकडे होऊ राहिले बाय.
इकडे. अरे परश्री माते समान समजायचं, परस्त्री माते समान समजायचं.
हा, आता झाले का संत?
बावळा झाला का काय?
येदोळ कुठे गेल त्या भोळ्या साळ्या माणसाला नादी लावित होत्या तेव्हा कुठे गेल ते संत?
कुठे गेल त्या? काय तो बळा झाला, बळा आहे का तू?
अ महाराज,
अरे जेवढा बाहेरून काळा तेवढा आतूनही काळा आहे तू. इकडे ये, इकडे पाणी.
ज्याला माहिती त्यालाच माहिती, मी तसं नाही हो बाई. काही बी आपलं भोळे महादेवाला काटेला येते का महाराज?
हा हा इकडे ये.
चालू नका ना बाबा,
अरे बाबा, बरं बरं ठीक आहे, जाय जा.
जाऊ दे मला माझ्या कामाला. ओ लय आंबट केलं तुम्ही मला.
ए शिपाई,
अरे काय सांगू सांगू ना मी तुला.
ड्युटी म्हणजे ड्युटी करायची.
हो बाई साहेब.
ऐकली?
हो.
हा, तोंडावर बोट ठेव.
ठेवलं.
महाराज, अहो आनंदाने मी तुमची पंचारती केली.
हो. हा हा.
महाराज, एक बोलू तुम्हाला?
बोल बोल.
अहो रोजाप्रमाणे मी तुमची पंचारती करत असताना तुमचा चेहरा असा गुलाबाच्या फुलासारखा होता.
हा हा.
आज तुमचा चेहरा का सुकला बाई? मला
अरे काय सांगू सांगू ना मी तुला.
म्हणण्याचा विचार असो महाराज.
अरे 12 12 24 वर्ष आपल्या लग्नात झाली, पोटी आपल्या संतान नाही, म्हणून हे संपूर्ण नगरजनचे लोक मला नाव ठेवतात.
बरोबर. बरोबर आहे महाराज.
हा.
12 12 24 वर्ष आपल्या लग्नाला झाले, पोटी संतती नाही म्हणून आपलं मन कष्टी आहे.
हो हो. हा हा.
का ती महाराज?
म्हणून हे संपूर्ण नगरजनचे लोक मला नाव ठेवतात.
हे नगरजनचे लोक तुम्हाला नाव ठेवतात.
5.25 दिवस होते या राजाचा मुखचंद्र पाहू. माझ्या जीवाला एखाद्या भयान अरण्यामध्ये निघून जावे.
महाराज, अहो हे संपूर्ण नगरजनचे लोक तुम्हाला नाव ठेवतात, त्याचप्रमाणे मला ह्या नगरजनच्या आयाबाया पर नाव ठेवतात हो.
हो.
काय नाव ठेवतात तुला सांगू ना?
मला काय म्हणतात?
काय म्हणतात?
निपुत्र्या रानाचा 5.25 दिवस अवसरीचा मुखचंद्र पाहू नाही.
हा. तर कसं वाटतं तुझ्या जीवाला?
मला फार वाईट वाटतं हो महाराज.
कसं वाटतं?
असं वाटतं एखाद्या चहाच्या कपात जीव देऊ बाई, एखाद्या कोरड्या येरी जीव देऊ बाई, एखाद्या मुरमुऱ्याच्या पोत्याला धडक देऊन मरू.
हा.
आ बाई, हा बाई, हे काय मुरमुऱ्याचं थैल आहे का?
हा.
मग पण
अहो ते हाडकाचं बदका आहे ना, घुसन किलची.
बसतोय ना. ए!
महाराज काय झालं रडायला?
हो.
काऊन रडू राहिले?
अरे काय सांगू शिपाई तुला?
काय झालं?
अरे बाबा, 12 12 24 वर्ष आमच्या लग्नात झाली, पोटी आमच्या संतान नाही, म्हणून हे संपूर्ण नगरजनचे लोक आम्हाला नाव ठेवतात.
हा. अरे बापरे, म्हणते बाया नाव ठेवते तुम्हाला
या.
बसलेल्या सगळ्या
समोरच्या ध्यान उठून त्यांना मग.
त्यांना उठून द्यायचं ना, आपण काय हरे राम हरे राम करायचं.
अरे
बिचारा बसल्या चांगल्या
राहू दे बाबा, तोळा दीड तोळा आहे तेवढे.
ऐकू राहिले बिचाऱ्या.
म्हणजे महाराज मुलबाळ नाही तुम्हाला, त्याच्यामुळे मन कष्टी आहे, त्याच्यामुळे अक्का रडताय.
हो. नाही नाही. हो. हा.
अहो 24 वर्ष झाले तुम्हाला मुलबाळ नाही.
नाही.
एक वेळेस तुम्ही माझ्या कानावर टाकायचं असतं.
अरे बाबा, आम्हाला वाटलं तुला माहिती असं.
अहो मला माहिती नाही, मला ते नाही माहिती, पण मुलं होण्याचा मला उपाय माहिती.
हा. बर. असं का?
तुम्ही एकच काम करा, थोडेफार पैसे खर्च करायची तयारी आहे का?
काय? अरे बाबा, किती का पैसे जात नाही.
हा, अरे राजे लोक तुम्हाला काय कमी.
हा.
हा, तुम्ही एकच काम करा, तुम्ही बाई साहेब आणि मी 20,000 रुपये खर्च होईल.
काय? हा. बर. हा. अरे लागू दे.
आपण तिघ जण जाऊ गुजरातला.
गुजरातला?
हा, तिथे एक म्हातारी, ती पोटवून हात फिरती, घरी आले पोरगच.
गुजरातला काय? बर. हा.
लय रामबाण उपाय.
अरे काय सांगू शिपाई तुला, पैसा तीनदा जाऊन येईल, तीनदा.
काय तीनदा नेलत, तीनदा हात फिरला तरी काही सापडलं नाही.
हा. अरे हो ना, तरी काही सापडलं नाही तरी.
नाही म्हणजे काही झालंच नाही.
अजिबात नाही.
मग एक काम करा, हे बा, किती जरी तुमच्याकडे पैसा असला, तुम्ही राजे असले, पैसा काही झाडाला लागतो का?
काय? नाही.
नाही. पैसा कष्ट कष्ट करूनच पैसा कमावा लागतो, बरोबर आहे की नाही?
हो.
मग आता पैसा व्यर्थ खर्च नाही करायचा.
बरोबर. बर.
बाई साहेबाला घरीच राहू द्या,
मग
आपण दोघंच आहोत,
गुजरातचा.
दोघं. हा, मी तुम्हाला नेतो तिथं गुजरातला, तुमच्या पोटावरून हात फिरून आणतो.
बर. गुजरातचा. आपण दोघं जातो तिथे काय करायचं? अरे माझ्या पोटून हात फिरतात, मला पोर व्हायला अजिबात नाही.
माणसाला पोर होत नाही, मला झालं म्हणे.
अरे माणसाला कुठं मुलं होतात का बावळ्या?
तुम्हाला खोटं वाटतं का?
आणि मग कस काय?
मी सिद्ध करून दाखवतो. हे पहा, आज ना उद्या देवाच्या आशीर्वादानं, त्या अशा म्हाताऱ्या कोताऱ्याच्या आशीर्वादानं
हा. बरोबर
तुम्हाला जर कधी मुलगा झाला, मुलगा 5 वर्षाचा होणार, त्याला तुम्ही शाळेत टाकणार.
झाला. हो. बरोबर.
12 वाजता पोरं शाळा सुटती, त्या असे वयस्कर म्हातारे माणसं मारुतीच्या पारावर बसेलच राहत, त्यांना काही कामं नाही धंदे नाही.
हा. बरोबर आहे. हा.
हा, पोरगा जर रस्त्याने चालत राहतं ना, त्याला लहान लेकराला जवळ बोली त्याला विचारत्या, तुझ्या आईचं नाव काय, तुझ्या बापाचं नाव काय.
हो. बर.
आता मला सांगा, पोरगा आईचं नाव सांगत असतं का बापाचं?
हा. बापाच.
मग पोरग कोणाचं?
बापाच.
मग खाते का मग तंबाखू मळून ठेवली का?
काय? अजिबात नाही, अजिबात नाही. हा.
महाराज म्हणजे जाऊ द्या, हे बा माझ्या बोलण्याचं काही राग येऊ देऊ नका.
हो. हा.
तुम्हाला मुलबाळ नाही ना, मग तुम्ही एकच काम करा, सोपा उपाय सांगतो तुम्हाला.
नाही ना. काय करा? अरे वा वा वा.
हा बाई या इकडे,
हा आले आले.
रडत जाऊ नका गड्या. बा खरंच काय धन्य आहे तुमचं, इतकं दुःख तुमच्या मनात असून आजपर्यंत तुम्ही हसत खेळत राहिल्या.
काय रडत जाऊ नका.
मला माहित नव्हतं तुमच्या आतमध्ये एवढं दुःख दडलेलं आहे म्हणून.
अरे लय मोठं दुःख आहे.
पण बाई आजपासून तुमचं दुःख संपलं म्हणून समजा.
खरं की काय ते कसं?
हो, तुम्हाला मुलगाच लागतो ना, मुलगा कसं पाहिजे?
अरे हो ना शिपाई,
गोड गोजिरवाना, या राजवैभव शोभन असा, बरोबर आहे ना?
सुंदर पाहिजे. हो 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 खरंय.
राजकुमार असा सुंदर पाहिजे नाही का?
हा.
मग एक काम करा बाई, हे तुमची पदर आहे ना वटी, हा पुढं करा.
काय करायचं? हा वटी पुढं करायची.
मी बंगालमध्ये जाऊन येईल बाई.
आता बाई
दिसायला मी असं दिसतो,
बरोबर आहे.
खेत्री
हा छत्री बंगालमध्ये जाऊन येईल बाई.
बंगालमध्ये शिकेले खेत्री.
तरी मी म्हणलं महाराज तुम्ही राजा असे तर शिपाई कसा आहे?
हो. हा.
हा हा, जोड आहे बाई आमची, जोड गोळी. अरे बा, म्हणून तर आज कारभार सुखात चालू आहे आपला.
हा खरं. काय
बाई मी बंगालला जाऊन येईल आणि मी विद्या शिकून येईल.
अरे वा
तुमची मनाची इच्छा मी या क्षणाला एका क्षणामध्ये पूर्ण करू शकतो.
वा वा
पहिलेच का नाही सांगितलं रे तू?
तुम्ही सांगितलंच नाही मला आतापर्यंत. नुसतं काम कर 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 करून फुसकट पाडून घेतलं मग बाकी मनातल्या गोष्टी काही सांगत नाही तुम्ही.
अरे काय करू शिपाई, वेळच भेटत नाही ना सांगायला.
आता टाइम लावू नका, वेळ भरपूर झालेला आहे. फक्त वटी पुढं करा आणि लगेच तुम्हाला राजकुमार देतोय सुंदर असं गोड गोजिरवाना,
वा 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 वा.
बरं बरं.
सोन्यासारखे त्याची जावळं.
अगं बाया लगे कृष्णासारखा दिसला पाहिजे.
हा हा, या का त्या कोणत्या कृष्णा माया काही हा?
दोन्हीतून कोणता नाही, पण एकच.
बर बर, सुंदर पाहिजे ना.
हो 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 केले.
डोळे बंद करा. देवाच्या कृपेने तुम्हाला प्रसाद भेटणार आहे.
बर,
आणि अंतःकरणातून देवाला पण प्रार्थना करा की देवाला तुम्हाला जसा पाहिजे तसा मला मुलगा माझ्या पदरात टाक म्हणा.
हा बरं बरं.
ठीक आहे?
देवा मला जसा पाहिजे तसाच मुलगा माझ्या पदरात टाक देवा.
हा, वटी पुढं करा नाही खाली पडून तो. केली का? घ्या मला वटीत.
अरे अरे तुला वटीत घेतला असता मी, पण वटी जाईन ना फाटून.
त्याची सोन्याची जावळ आहे बाई,
अरे मला वाटलं खरंच काहीतरी तू.
अशी त्याची त्याची लगी कोमल कांती आहे बाई.
ए बंगली.
महाराज खरंच लय मनकष्टी आहे हो.
अरे काय सांगू सांगू ना मी तुला इथं का बोलावलं?
का बोल,
मला लहानपणापासून त्या शंकराची भक्ती आहे आणि तुला सुद्धा त्या शंकराची भक्ती आहे, म्हणून मी तपश्चर्याला सुरुवात करणार आणि त्या शंकराला प्रगट करणार आणि शंकराकडून एक रत्न मागून घेणार आणि माझ्या नावाचा त्रिलोकी झेंडा लावणार.
बरोबर आहे. काही हरकत नाही महाराज. तुम्ही देवाची सेवा करणार, देवाची धावना करणार, देवाला आपली कळवळा येणार, अहो मुलगा किंवा मुलगी जन्माला येणार, आपला वारसपणा भेटणार.
हो बर हा हो
हे नगरजनचे लोक आपल्याला फार नाव ठेवत होते हो.
बरोबर.
म्हणून त्या शिराल राजाने काय केलं, देवाची धावना ती मांडली कशी, माझ्या भोळ्या रे शंकरा आवड तुला
काय कशी केला पाण्याची,
माझ्या भोळ्या रे शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची,
माझ्या भोळ्या शंकरा आवड तुला
बेलाच्या पानाची,
माझ्या भोळ्या शंकरा आवड तुला केलाच्या पाण्याची.
अर्धांगी पार्वती जटामध्ये गंगावती,
अर्धांगी पार्वती जटामध्ये गंगावती,
अर्धांगी पार्वती जटामध्ये गंगावती,
अर्धांगी पार्वती जटामध्ये गंगावती,
जटामध्ये गंगावती मांडीवर गणपती,
जटामध्ये गंगावती
मांडीवर गणपती, जटामध्ये गंगावती मांडीवर गणपती,
जटामध्ये गंगावती मांडीवर गणपती.
कोर चंद्राची आवड तुला
बेलाच्या पानाची,
माझ्या भोळ्या शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. माझ्या भोळ्या शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. माझ्या भोळ्या शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. शंकर माझा भोळा हो
हो.
हा.
इकडून आले 100 रुपये.
धन्यवाद.
चिमणीचं गाणं लावा म्हणे.
कथा नाही आवडा ना?
नंतर नंतर थोडं.
कथा कथा उद्या पुढं थोडीशी कण मग म्हणून.
संपूर्ण घ्या एवढी कथा.
हा हा, त्या मावशीला संपूर्ण कथा लागेल. जाय का बाई, परत बोलील जाय.